नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनस्वास्थ्याशी संबंधित आहे. आपलं मन जर स्वस्थ असेल, निरोगी असेल तर आपलं शरीरसुद्धा निरोगी आणि स्वस्थ राहायला मदत मिळणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला वाटचाल करायची आहे. नकारात्मक विचारातून आपल्याला दूर करायचं आहे स्वतःला. तर अशा वेगवेगळ्या व्हिडिओजची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतेच आणि चॅनलवरती प्लेलिस्ट केलेल्या आहेत, कॅटेगरीनुसार त्याच्यामध्ये व्हिडिओज आहेत, तर तुम्हाला ते बघायला मिळू शकतात आणि त्याचा उपयोग तुम्हाला करता येऊ शकतो. तर आज आपण बोलणार आहोत पॉझिटिव्ह मेमरीजबद्दल, ज्या चांगल्या आठवणी आहेत ज्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आपल्याला भले आत्ता कितीही कठीण प्रसंग आहे आयुष्यामध्ये, खूप मोठं चॅलेंज वाटतंय किंवा खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि खूप आपण दुःखात आहोत, त्रासात आहोत, अशा सिच्युएशनमध्ये असताना सुद्धा आपल्याला या पॉझिटिव्ह मेमरीजचा वापर करून स्वतःला त्या त्रासातून बाहेर काढण्यासाठी मदत मिळू शकते. तर याचवरती आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येतील आणि तुम्हाला त्याचा फायदा करून घेता येईल. तर खूपदा असं वाटतं की तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट येत नाही आहे, रस येत नाही आहे किंवा तुम्ही खूप उदास आहात आणि एखाद्या प्रॉब्लेमबद्दल तुम्ही पुन्हा पुन्हा विचार करताय, तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळतच नाही आहे आणि खूप अडकल्यासारखं होतं आहे त्या प्रॉब्लेममधून किंवा काही वे आउट मिळत नाही आहे, खूप सफोकेटेड फील होतं आहे किंवा खूप जास्त डिप्रेस्ड झाल्यासारखं वाटतं आहे. तर त्याच्यामध्ये जे वेगवेगळे टेक्निक्स आत्तापर्यंत आपण बोललेलो आहोत, तर एक असं टेक्निक आहे की पॉझिटिव्ह मेमरीज जे मी म्हटलं ते आपण वापरू शकतो आपलं मन शांत करण्यासाठी. तर ते कशा पद्धतीने वापरायचं हे आपण बघूयात की एकतर मुळात तुमच्या आयुष्यातल्या ज्या ज्या चांगल्या आठवणी आहेत, चांगल्या आठवणी म्हणजे ज्याच्यामधून तुम्हाला त्यावेळेला खूप जास्त आनंद झाला होता किंवा प्रेमाची भावना असू शकते, एक्साइटमेंट असू शकते किंवा खूप शांततेची भावना त्यावेळेला आलेली असेल, जिथे फक्त आणि फक्त सकारात्मक भावना होत्या, असे कुठलेही प्रसंग असतील की जे तुम्हाला त्यावेळेला खूप मनाला भावून गेलेत आणि असं वाटलं की आता हे आपण ना विसरू नाही शकत कधी, असे प्रसंग असतात. मग ते छोटे मोठे कसेही असू देत, ते तुम्ही लिहून काढा. लिहिताना एका गोष्टीचं आपल्याला ज्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं ती गोष्ट अशी आहे की आपल्या भावना तिथे महत्त्वाच्या आहेत. म्हणजे घटना तर आपण लिहितोच आहोत की अमुक अमुक माझ्या आयुष्यात घडलं, जसं अमुक अमुक मित्राशी मैत्रिणीशी माझी पहिल्यांदा जेव्हा ओळख झाली किंवा आमचं जे बोलणं झालं आणि ते झाल्यानंतर मग मला कसं वाटलं किंवा माझ्या भावना काय होत्या किंवा काय गोष्टी आम्ही त्यावेळेला शेअर केल्या, तर ती घटना तर आपण लिहूच, पण त्या घटनेबरोबर आपल्या भावना ह्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. बऱ्याचदा लिहिताना ना तुमचे थॉट्स खूप क्लिअर होतात. म्हणजे हा अनुभव तुम्ही नक्की घ्या जेव्हा तुम्ही नुसताच विचार करता आणि तुम्ही लिहून काढता तुमचा विचार, या दोन्हींमध्ये खूप फरक आहे. लिहिताना खूप क्लॅरिटी येते, खूप गोष्टी समोर येतात ज्या आपल्यालाच माहिती नसतात. मग आपण त्या माहिती करून घेऊयात. जर आपण सकारात्मक गोष्टी लिहितोय, Positive Memories, सकारात्मक स्मृती, आठवणी लिहितोय, तर त्या आठवणी लिहिताना त्याच्यातले छोटे छोटे डिटेल्स, चांगले चांगले डिटेल्स जे आहेत ना, की कधी कुठे कशी भेट झाली, काय बोलणं झालं होतं, किंवा एखादी गिफ्ट मिळाली तर ती गिफ्ट कशी मिळाली, किंवा त्यावेळेला काय विचार केला होता, आणि एखादी अनपेक्षित खूप चांगली गोष्ट घडून गेली आयुष्यामध्ये, त्याच्या आधीचा विचार आणि ती गोष्ट आयुष्यात घडून गेल्यानंतर किती बदल झाले, किंवा कोणाचं कसं मार्गदर्शन वेळेवरती मिळालं आणि त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात काय काय चांगले बदल घडले, किंवा एखादा लाईफ लेसन असू शकतो की हां, ती गोष्ट त्यावेळेला मला माझ्यासाठी त्रासदायक होती, पण त्याच्यानंतर मात्र मी माझ्या आयुष्यात किती आणि कसा चांगला बदल केला, हे असू शकतं. तर बऱ्याच चांगल्या आठवणी, Positive Memories तुमच्या फॅमिलीसोबतच्या असतील, तुमच्या सहकाऱ्यांसोबतच्या असतील, तुमच्या बालमित्र मैत्रिणींसोबतच्या असतील, किंवा तुमच्या सोशल लाईफ समाजामध्ये असताना तुम्ही वावरलेले असता त्याबद्दलच्या असतील, कुठल्याही असतील, त्या तुम्ही लिहून काढा. त्यावेळच्या तुमच्या भावना कशा होत्या, तुम्हाला काय वाटलं होतं, हे सगळं लिहून काढा. आणि त्या गोष्टी आहेत ना, तुम्हाला त्याचा थेरपी म्हणून कसा वापर करता येईल. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला उदास वाटतं, जेव्हा जेव्हा तुम्हाला खूप जास्त खचल्यासारखं वाटतं, खूप खूप जास्त अडकल्यासारखं वाटतं, तेव्हा तेव्हा तुम्ही त्याचा एक थेरपी म्हणून वापर करा. त्यातल्या निवडक 2-3 गोष्टी तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे जेवढा वेळ असेल त्या वेळेप्रमाणे. आणि तुम्ही त्यात जसं आपण एखादा मंत्र म्हणतो किंवा एखादा श्लोक म्हणतो आणि आपण ते फील करतो, त्याचे जे व्हायब्रेशन्स आहेत, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स, तसंच इथे आहे की ती स्मृती, ती आठवण तुम्ही फील करा, तुम्ही डोळे बंद करा आणि तुम्ही पुन्हा त्या विश्वामध्ये जा किंवा त्या आठवणीमध्ये जा आणि ती पुन्हा एकदा घडते आपल्यासोबत, किंवा त्या फिलिंग ज्या आहेत त्या ज्या तुम्ही लिहून काढलेल्या आहेत त्या फिलिंग्स फील करा, डोळे बंद करून पुन्हा एकदा त्या गोष्टींमध्ये जा आणि जणू काही आज आणि आत्तासुद्धा त्या गोष्टी माझ्यासोबत आहेत असं फील करा किंवा त्या आठवणींमध्ये रममाण व्हा. आणि ते फील करत असताना आपल्या मनामध्ये आत्ता कशा भावना येत आहेत किंवा आपल्याला कसं वाटतंय किंवा आपल्या शरीरामध्ये कुठले आत्ता चांगले बदल घडत आहेत. कारण जसं भावना असतात ना, तसं शरीरसुद्धा त्याला रिस्पॉन्ड करतं. म्हणजे आपण खूप शांत व्हायला लागतो, आपल्याला एक एनर्जी फील होते त्यावेळेला, आपला थकवा जो असतो तो दूर होतो. तर असे काही शारीरिक बदल जे असतात, चांगले बदल, ते तुम्ही नोटीस करू शकता त्यावेळेला. आणि भावनासुद्धा, काय चांगल्या भावना घडत आहेत त्यासुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही ती पॉझिटिव्ह मेमरी जगा पुन्हा एकदा आणि त्यातनं तुम्ही आनंद मिळवा. तर तुम्ही म्हणाल की ह्याने काय होणार आहे, हे तर तात्पुरतं आहे. हो, अर्थातच तात्पुरतं आहे, पण ते तात्पुरतं का होईना, पण तो आपल्याला आनंद आणि तो आपल्याला जर चांगला बदल स्वतःमध्ये होत असेल तर का नाही आपण तो घ्यायचा.
त्याऐवजी तुम्ही बसून नाहीतरी निगेटिव्ह विचार 10 वेळा, 15 वेळा, 1000 वेळा केला असता, तर त्याच्याऐवजी निदान तुम्ही ती पॉझिटिव्ह मेमरी फील केलीत आणि तात्पुरतं का होईना पण तो आनंद तुम्ही फील केलात, तर ह्यामुळे काय होईल, तुमच्या निगेटिव्ह थॉट्सची जी चेन आहे, जी साखळी आहे, ती ब्रेक होते. म्हणजे जे तुम्ही तास 2 तास विचार करणार असता त्याच्याऐवजी तुम्ही जी पॉझिटिव्ह मेमरी फील केलीत तर त्या निगेटिव्ह थॉट्सची तुमची चेन ब्रेक झाली एकदा की मग तुम्ही परत तुमच्या रुटीनला जायला तुम्हाला मदत मिळते. त्यामुळे हा प्रयोग वारंवार जर करत राहिलो आपण, म्हणजे दिवसातून 2 वेळा केला, 4 वेळा केला, तर ते 2 वेळा 4 वेळा केल्यानंतर तेच तेच चांगले बदल शरीरातले आणि मनातले तुम्हाला घडतात तुमच्यामध्ये आणि पुन्हा पुन्हा तुम्ही निगेटिव्ह थॉटची चेन ब्रेक करता, निगेटिव्ह थॉट्सची साखळी तिथे तुम्ही तोडता पॉझिटिव्ह थॉट्समध्ये राहून. तर हे खूप जास्त तुम्हाला मदत देणारं नक्कीच ठरू शकतं जर तुम्ही रेग्युलरली त्याचा वापर केलात तर. आणखीन एक मुद्दा मला इथे हा सांगावासा वाटतो की तुम्ही आजकाल तर आपण सगळे फोटोज तर भरपूर काढतो, व्हिडिओज काढतो आणि ते आपल्या मोबाईलमध्येच राहतात किंवा ड्राईव्हवरती सेव्ह केलेले असतील, तुमच्या कुठल्या डिव्हाइसवरती सेव्ह केलेले असतील तर ते तसेच राहतात, ते बघितलेही जात नाहीत परत कधी. तर मग मला वाटतं तिथे आपण हे पण एक टेक्निक वापरू शकतो की आपले हॅपी हार्मोन्स सिक्रीट व्हावेत, निर्माण व्हावेत त्याच्यासाठी की आपण जे चांगले जे कलेक्शन आहे आपल्या फोटोजचं, जे चांगल्या मेमरीज आहेत, आपण कोणाबरोबर तरी टाईम स्पेंड केलेला आहे, एखाद्या ठिकाणी फिरायला गेलेलो आहोत किंवा आपण एखाद्या फंक्शनमध्ये खूप एन्जॉय केलं किंवा आपल्याला एखादं कोणीतरी कौतुक केलेला असा काहीतरी सोहळा कार्यक्रम असेल त्याचे फोटोज असतील किंवा लहान मुलांसोबतचे आपले फोटोज असतील, तर काहीही असं असू शकतं की ज्याचे चांगले फोटोज आहेत, ज्या चांगल्या आठवणी आहेत, त्या तुम्ही एका ठिकाणी जर त्याचं कलेक्शन ठेवलं आणि जेव्हा तुम्ही त्याचा थेरपी म्हणून वापर करायला सुरुवात करता तेव्हा पुन्हा एकदा तीच गोष्ट आहे की तुम्ही त्याच्याकडे बघा, त्या आठवणी आठवा, कॉन्शियसली माइंडफुली आठवा, पूर्ण लक्ष तुमचं त्या फोटोजवरती राहू देत. तो फोटो जेव्हा आपण घेतला, तो व्हिडिओ जेव्हा आपण घेतला तेव्हा काय काय घडलं होतं, कसं छान छान आपल्याला वाटलं होतं किंवा त्या भावना पुन्हा एकदा जसं तुम्ही पॉझिटिव्ह मेमरीच्या बाबतीमध्ये लिहून तुम्ही ते डोळ्यासमोर आणता ना, तसंच सेम तुम्ही तो फोटो किंवा व्हिडिओ बघून पुन्हा एकदा डोळ्यासमोर आणा, पुन्हा एकदा त्या प्रसंगामध्ये तुम्ही जगा आणि ते पॉझिटिव्ह हार्मोन्स जे काही माइंड आणि बॉडीमध्ये सिक्रेट होतात तर ते फील करा. तर हे सुद्धा एक खूप सुंदर टेक्निक आहे ज्याच्यामधून तुम्ही ते निगेटिव्ह थॉट्सची तुमची चेन ब्रेक करू शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते पॉझिटिव्ह हार्मोन्स सिक्रेट होतील, तुमचं मन शांत होईल आणि नकारात्मकतेकडून स्वतःला दूर करण्यासाठी तुम्हाला त्याची मदत मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचत राहावी याच्यासाठी शेअर करत राहा आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.